नाशिकच्या हॉटेलात एमडी जप्त, तीन जण ताब्यात. शहरातील नाशिक इन हॉटेलमध्ये एमडी मेफेड्रॉन ड्रग्ज विक्री करणारे तीन जणांना ताब्यात घेऊन 2,23,000 रुपयांचा ड्रग्ज पोलिसांनी जप्त केले आहे. 8 नोव्हेंबर रोजी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना शोएब मुराद खान, शेख मुस्तफा, अफजल मोफीस, मुजम्मिल खान नाशिक इन हॉटेलमध्ये रूम नंबर 305मध्ये हे एमडी हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आले आहेत. तात्काळ अंमली पदार्थ विरोधी पथकाने शिताफीने 9 नोव्हेंबर रोजी तीन संशयितांना छापा टाकून पकडले. त्यांच्या ताब्यातून 1,60,000 रुपये किमतीचा 32 ग्रॅम वजनाचा एमडी हा अंमली पदार्थ ड्रग्ज व इतर 2,23,380 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. शोएब मुराद खान याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सांगितले, कपिल देशमुख याने त्या सदर हॉटेलमध्ये एमडी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी रूम नंबर 305 हा दिलेला असल्याचे तपासात सांगितले. तिन्ही संशयित आणि कपिल देशमुख याचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने वरील चारही आरोपींविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बेंडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय ताजने, भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, संतोष सौंदाणे, गणेश बहजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विशाल पाटील, महेंद्र जाधव, योगेश रानडे, उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पंकज करपे यांनी केली आहे.